घड्याळात वाजलेले आहे 5 वाजून 20 मिनटं झालेले आहे. प्रतीक दादा आला, त्याचा चहा बिस्किट झालं आहे आणि आपण आता बाजारात चाललो आहे. इथे सोमवारचा आठवडे बाजार असतो भाजीपाला, तर तो घेण्यासाठी चाललो आहे आणि पूर्वाचे पप्पा आम्हाला सोडून देणार आहे बाजारामध्ये. पूर्वा आणि मी बाजार करून मग येताना येऊ आम्ही वॉक वॉक करत आणि ते तसेच त्यांच्या कामाला जातील. प्रतीक दादा मॅच खेळतोय, बाबा आराम करताय आणि आजी बाहेर वॉकिंग करताय. तर चला आपण आता आठवडे बाजारात जाऊया आणि काय काय आणतो बाजारातनं तेही दाखवण्याचा प्रयत्न करेलच. पूर्वा दिदी आणि मी आता बाजारात आलेलो आहे. बघू शकताय तुम्ही बाजार किती भरलेला आहे. एकाच ठिकाणी तुम्हाला बेकरी आयटम असो, फ्रूट असो, भाजीपालाही भरपूर प्रमाणात, मसाले सर्वच तुम्हाला जे हवं ते एकाच ठिकाणी मिळतं आणि माफक दरामध्ये राहतं बाजारामध्ये. त्यामुळे आठवड्यातून बाजार असतो त्यावेळेला जाऊन काय हवं नको ते बारीक निरीक सर्व घेऊन आणि भाजीपालाही घेऊन येतो आपण. म्हणजे मग आठवडाभर कसं बचत होती, पैशांचीही बचत होती आणि आपल्याला फ्रेश फ्रेश भाजीपालाही मिळतो. हे बघा फळं पण भरपूर आहे, तुम्हाला हवे ते फळं तुम्ही घेऊ शकता. तुमच्याकडेही असा आठवडे बाजार भरत असेल, तुमचाही अनुभव तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता. तुम्हाला आठवडे बाजारात जायला आवडतं का, तिथल्या वस्तू आवडतात का आणि भाजीपाला कसा असतो तुमच्याकडे ते तुम्ही मला माझ्यासोबत शेअर करू शकतात. आता आपला भाजीपाला घेऊन झालेला आहे, आपण आता घराकडे निघालेलो आहे. भाजीपाला घेऊन आलेलो आहे आपण, ताजा ताजा भाजीपाला भेटलेला आहे आपल्याला. हे बघा किती फ्रेश फ्रेश अशी पालक आणि शेपू आणि भरपूर असा भाजीपाला आणलेला आहे. बीट आहे, कोबी, फ्लावर, बटाटे, टोमॅटो. टोमॅटो पण बघा किती फ्रेश फ्रेश आहे अगदी. आलं आणि मुळे आणि कोथिंबीर, छान छान अशी कोथिंबीर आणि शेपू पालक असा छान छान भाजीपाला घेऊन आलेला आहे आपण. आता शेपू पालक बनवायचं ठरलेलं आहे, तर आता ती निवडून घेते, छान छान व्यवस्थित स्वच्छ करून घेते आणि त्याची मस्त भाजी, पोळ्या, भात किंवा मग भाकरी बघू आता काय ठरतं त्यानुसार आता आपण स्वयंपाकाला लागूया. तर आपल्याला शेपू पालक बनवायची आहे, तर आता ती वरतीच बसून निवडू, कारण यांना चहा प्यायचा होता, मग तो चहा वरती घेऊन आलेली आहे. मग आता चहाही देते. आणि इथे मग हे बघा आपला दादू पतंग उडवतोय.
आहे का पण पतंग ढगात?
दाखवा ना वरती. अरे वा, भरपूर वरती गेली हो. आता मला वेळ नाही, नाही तर मी पण उडवली असती.
हो हो हो.
आता मी भाजी निवडते, ते चहा पितील आणि प्रतीक दादा पतंग उडवेल.
कोरोना कोरोना पेशंटला दम लागला पार.
अजून उजेड आहे. हा, दम लागला, दम लागतो, अजून त्रास होतोच.
हाय.
भरपूर प्रयत्न करते मी विसरण्याचा आणि भरपूर शक्ती दाखवण्याचा, पण एक लिमिट नंतर दम लागतो मला.
म्हणून तुला मी काश्मीरला नेत नाही तिकडं.
नेणार होते का? नाही, मला नाही दम लागत.
बरं, माझा चहा थंड होईल.
नाही हो, मला दम नाही लागत, नाही दम लागत.
नाही ना? चाल.
जायचं कधी? दादूची पतंग बघा किती उंच गेलेली आहे. आत्ता आले होते वरती, पण हे बघा, बापरे बापरे. आणि नाही का तुम्हाला सोबत कोणी पेच घ्यायला?
नाही येणार.
नाही दिसत आहे कोणीच. आता इतक्यात आले होते, पण भारी एकदम एक सारखी वरती गेलेली. आता पतंग उडवायला मजा आली असती, पण मग आपल्याला म्हणजे मला काय एवढी पतंग उडवता येत नाही. आयती माहिती राहती, फक्त ती दोरा ओढायचा, हे करायचं सांगितलं तेवढं करायचं फक्त. आणि मग त्याच्यामध्ये एक आनंद मिळतो पतंग उडवायलाही. आणि इकडे आपण आता भाजीपाला निवडतोय. हे बघा, पालक आहे आणि शेपू अशी मिक्स भाजी आणलेली आहे. ती एक सारखी अशी स्वच्छ निवडून घ्यायची, कारण त्याच्यामध्ये असा काडी कचरा राहतो, काय सुकलेली भाजी असते, तर ती सर्व स्वच्छ करून घ्यायची. पौष्टिक भाजी, अगदी वातावरण अगदी छान आहे बघा. मोकळ्या आकाशाखाली बसून भाजीपाला निवडते. उजेड आहे तोपर्यंत म्हटलं निवडून घेऊ, आणि मग खाली गेल्यावर नंतर खालचे कामं करायचेच आहे आपल्याला. भाजीपाला बाकीचा अजून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचा आहे. पण मग उजेड होता तर असं मोकळ्या वातावरणामध्ये हे दोघंही वरती होते, तर म्हटलं थोडा वेळ वरती जाऊ आणि मोकळ्या वातावरणाचाही आनंद घेऊ. आणि भाजीपाला आता निवडून घेऊ आपण आता.